नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
श्रीनाथ साहेबांचं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं हा जयघोष आणि लाल गुलाबी रंगाची आणि फुलांची उधळण करत हजारो भाविकांनी गुलाल मारामारीचे रंग अंगावर घेत संगमनेर तालुक्यातील जांभूळवाडी येथील श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेची शुक्रवारी दुपारी 2 वाजता उत्साहात सांगता केली आहे. यावर्षी हजारो भाविकांनी यात्रेत गर्दी केली असल्याचं सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र खेमनर यांनी सांगितलं. तसेच यावेळी देवाच्या अंगावर रंगांचे शिंपण करताच भाविकांनी नाथसाहेबांचे चांगभलच्या घोषणांनी जयघोषानं अवघा जांभूळवाडी परिसर दुमदुमून गेला. आपल्या अंगावर लाल रंगाच्या शिंपणाचे 4 थेंब पडावेत यासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. या यात्रेत संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांनी उपस्थित राहून श्रीनाथ म्हसोबाचं दर्शन घेतलंय. तसेच एखाद्या सर्वसामान्य नागरिकांसारखे यात्रेमध्ये देखील फिरले आणि आनंद घेतला. यावेळी आमदार अमोल खताळ यांचा मच्छिंद्र खेमनर यांनी पारंपरिक पद्धतीने फेटा, घोंगडी आणि हातात काठी देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या अंगावर लाल रंगाचे शिंपण करण्यात आले. तसेच आमदार अमोल खताळ यांनी यात्रेतच पदाधिकाऱ्यांसोबत जेवणाचा आस्वाद घेतला. कारण पहिल्यांदाच अशा एका आमदाराची ही कृती बघून उपस्थित आश्चर्यचकित झाल्याचं बघायला मिळालंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, जांभूळवाडी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.